नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती माजलगाव, आवक सहाशे अडतीस क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे, कमाल दर चार हजार पाचशे अकरा, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे एक्कावन्न. बाजार समिती कारंजा, आवक चार हजार क्विंटल, किमान दर आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर, कमाल दर आहे चार हजार सहाशे पंधरा, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर. बाजार समिती अचलपूर, आवक दोनशे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास. बाजार समिती तुळजापूर, आवक पासष्ट क्विंटल, किमान दर आहे चार हजार पाचशे, कमाल दर आहे चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे. बाजार समिती मानोरा, आवक दोनशे नऊ क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे सहासष्ट, कमाल दर आहे चार हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे दहा. बाजार समिती मालेगाव वाशिम, आवक तीनशे तीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास. बाजार समिती अमरावती, जात लोकल, आवक आली दोन हजार आठशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार चारशे, कमाल दर आहे चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंचवीस. बाजार समिती अकोला, जात पिवळा, आवक दोन हजार एकशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार पाचशे तीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे. बाजार समिती यवतमाळ, जात पिवळा, आवक चारशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे पाच, कमाल दर आहे चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे दोन. बाजार समिती वाशिम, जात पिवळा, आवक आली दोन हजार शंभर क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे पाच, कमाल दर आहे चार हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे. तर हे होते महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव.